महसूल विभागीय आयुक्त कार्यालयावर एकदिवसीय धरणं आंदोलन अखिल भारतीय बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीच्या वतीनं बारा फेब्रुवारीपासून देशभरातील विविध बौद्ध संघटना बुद्धगया महाबोधी महाविहाराजवळ बुद्धगया महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांना सोपविण्यासाठी निदर्शनं करत आहेत. महाबोधी महाविहार मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये पाच गैरबौद्ध सदस्यांना ठेवणे हा बौद्ध धर्माचा उघडपणे अपमान असून आणि विशेषतः एका शैव महंत ब्राह्मणाला समितीवर ठेवणं हा बौद्ध धर्माचा अपमान आहे. कारण आदिशंकराचार्यांनी बौद्ध धर्माविरुद्ध हिंसाचाराची मोहीम सुरू केली होती. याच ब्राह्मणांना महाबोधी महाविहार ताब्यात देणं हा न्याय आहे का? महंताच्या हवेलीत शेकडो बुद्ध मूर्ती आणि शेकडो बौद्ध राजांच्या नांदी नोंदी आहेत. हे स्वतःहून घडलं का? चौथ्या शतकात आलेल्या फाह्यान आणि सातव्या शतकात आलेल्या व्हेनसांग यांच्या प्रवास वर्णनावरून असं दिसून येतंय की बोधगया महाबोधी महाविहारात कुठेही शिवमंदिर नव्हते. बी टी एम सीचे बाध्येतर लोक, विशेषतः ब्राह्मण महंत आणि त्यांच्या ब्राह्मण कर्मचाऱ्यांद्वारे बुद्धांच्या पाच मूर्तींना पांडव म्हणून प्रचार करत आहेत आणि पवित्र महाबोधी महाविहाराच्या वरांड्यात एका खोलीत शिवलिंग स्थापित करून हा आंतरराष्ट्रीय वारसा हडप करू इच्छितात. बोधगया ही केवळ बिहार आणि भारताचीच नव्हे तर जगाचीही अभिमानाची गोष्ट आहे. बोधगया जागतिक वारसा आहे. महाबोधी महाविहार मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासमुळे हे पवित्र स्थान मनुवादी लोकांकडून बळकावले जात आहे. बिहार राज्याचे राज्यपाल आर्लेकर यांनीही बोधगया येथे येऊन महंत ब्राह्मणांच्या ताब्यातील जागा बोधगया शिवालय म्हणून ओळखली आहे. त्यामुळे राज्यपालपद भूषविणाऱ्या व्यक्तीस हे शोभत नाही. त्यामुळे त्यांच्यावरही कठोर कारवाई झाली पाहिजे. महाबोधी महाविहार मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासचा तात्काळ रद्द करावा आणि हे पवित्र बौद्ध स्थळ भारतातील बौद्धांना सोपविण्यासाठी एक नवीन कायदा करावा. महंत ब्राह्मणांची कोठी ही सम्राट अशोकाच्या राजवाड्यावर बांधलेली आहे. संशोधक फ्रान्सिस बुकानच्या कागदपत्रांवरून त्याचे ऐतिहासिक पुरावे सिद्ध होतात. म्हणून या जागेचं उत्खनन करून ते राष्ट्रीय वारसा घोषित करावे. भारताची खरी ओळख सम्राट अशोक यांच्यामुळेच आहे आणि महंतांच्या हवेलीत असलेल्या शाक्यमुनी तथागत बुद्धांच्या शेकडो मूर्ती आणि शिलालेख ताबडतोब बोधगया येथील संग्रहालयात स्थलांतरित केले पाहिजे. यासह विविध मागण्या घेऊन नाशिक रोड येथील महसूल विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात येऊन महसूल आयुक्तांना निवेदन देण्यात आलं आहे. जर सरकारनं मागण्यांची त्वरित दखल घेऊन मान्य केल्या नाहीत तर देशभर तीव्र निषेध आंदोलन केले जाईल, जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी बिहार आणि केंद्र सरकारची असेल, असा इशारा संपूर्ण बौद्ध समाज आणि आंदोलनकर्त्यांनी दिलाय. या आंदोलनाचे मुख्य प्रचारक अरुण शेजवळ, प्रचारक शशिकांत भालेराव, आकाश भालेराव, माजी नगरसेवक हरीश भडांगे, संजय भालेराव, नंदकिशोर साळवे, संतोष जोपुळकर, मिलिंद देहाडे, सुहास पवार, करुणसागर पगारे, प्राध्यापक गंगाधर अहिरे, अमोल पगारे, समीर शेख, भारत निकम, शेखर भालेराव, राजू जगताप, मनोहर जाधव, विकास भोळे, चावदास भालेराव, शामराव भोसले, नंदू जाधव, नितीन भुजबळ, प्रमोद साखरे, चंद्रकांत भालेराव, सचिन चव्हाण, सिद्धार्थ भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र पगारे, बाळासाहेब जाधव, शरद गायकवाड, प्रमोद बागुल, प्रतीक सोनटक्के, राहुल जाधव, किरण हिरे, महिला पदाधिकारी सुचित्रा गांगुर्डे, चंद्रकला गांगुर्डे, लीना खरे, शांताबाई पगारे, विमलताई तडवी, कविता बोर्डे, सुरेखा बर्वे, कविता शिलाताई उघाडे, सुरेखा लोखंडे, सुशीला जोपुलकर, माधुरी निकम, वंदना निकम, रेखा दिवे, उज्ज्वला सोनटक्के, मंदाकिनी दाणी, सोनाली पाटील आदींसह बौद्ध उपासक उपासिका समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.